श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी म्हणजे एक थंड वाऱ्याची झुळूक जी आपल्याला प्रचंड सुखावून जाते. स्वामी म्हणजे बुडत्याला काडीचा आधार. स्वामी म्हणजे आपल्याला हवे तेवढे देणारे आणि काहीच नाही मागणारे, आपल्या आईप्रमाणे. स्वामी म्हणजे असे कवच जे आपले संरक्षण ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून तर करतेच आणि अनंत अडचणींपासून, अडथळ्यांपासून संरक्षण करणारे लाडके दैवत. मंडळी, स्वामींबद्दल कितीही सांगितले तरी थोडेच आहे, कारण माझे स्वामी आहेतच तसे. फक्त मागतात ते मंत्र जप, सदैव ध्यान आणि ओठात नामस्मरण, आणि देतात सुख, शांती, समृद्धी, पैसा, यश, कीर्ती आणि आत्मिक शांती. मंडळी, स्वामी आपले रक्षण करतात. तुम्ही जर स्वामींचा हा मंत्र ऐकला मनोभावे संपूर्ण, तर तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छाही क्षणार्धात पूर्ण होते. आणि असे अनेक चमत्कार स्वामींनी आपल्या जीवनकार्यात दाखवले आहेत आणि देह ठेवताना सांगितले आहे की मी या मंत्ररूपाने किंवा अदृश्य स्वरूपात माझ्या खऱ्या भक्तांच्या आसपासच राहणार आहे. मंडळी, स्वामींची सेवा केल्यानंतर जो आनंद आपल्याला मिळतो ना, तो अतिशय अवर्णनीय आहे आणि अकल्पनीय सुद्धा आहे. तो आपण फक्त अनुभवू शकतो. जेव्हा आपण स्वामी भक्तीत प्रचंड बुडालेलो असतो तेव्हा आपले मन इतके स्थिर होते ना की कोणतेच आयुष्यातले कठीणातील कठीण वादळ आपल्याला हलवू शकत नाही, तर त्यावर उपाय शोधण्यास शिकवते आणि ते बळ आपल्याला स्वामी देतात. समाजात अनेक दुःखी कष्टी लोक आपल्याला पावलोपावली मिळतात. दुःखातून कोणाचीच सुटका नाही, मग तो कितीही श्रीमंत असो वा गरीब. पण मंडळी, मनुष्याने स्वतःला कितीही शक्तिशाली समजले तरी स्वामींपुढे नाही, कारण स्वामी असे चमत्कार घडवतात की आपल्याला त्या गोष्टींवर विश्वासही बसणार नाही, कारण खऱ्या भक्तांच्या पाठीवर स्वामींचा हात असतो. आज समाजाच्या अगदी तळागाळातील लोकांपासून अगदी उच्चभ्रू लोकांमध्ये एकच समस्या प्रचंड फोफावलेली आहे आणि ते म्हणजे कर्ज. काही लोक पैसे नाही म्हणून कर्ज काढतात, तर काही लोक पैसे आहेत म्हणून कर्ज काढतात, परंतु कर्ज काढतातच. कोणाला ते फेडता येते, कोणाला परिस्थितीने नाही जमत. इतकी प्रचंड महागाई वाढली आहे की घर खर्च करावा, मुलांची शिक्षण पाहावी की आपली हौस मौज करावी, का आपल्याला ऊन, वारा, पाऊस आणि सन्मानाने राहण्यासाठी घर घ्यावे, काहीच सुचत नाही. अगदी डोकं पूर्ण विचार करण्याचे थांबते. एका क्षणी तर मंडळी, तुमची काय आणि इतरांची काय, ही समस्या प्रत्येक घरामध्ये सध्या आहेच. ज्यांच्याकडे पैसा आहे तेही कर्ज घेतात आणि कर्जाच्या जाळ्यात तेही अडकतात. परंतु कारण काही का असेना, घाबरलो की संपले, काही नाही होत. डोकं शांत ठेवायचं आणि उपाय शोधायचे. जिथे समस्या असतात त्यावर उपायही असतात. तुम्ही स्वामी सेवेत या, स्वामींना सांगा आणि शांत डोक्याने प्रयत्न करत राहा आणि स्वामींचा हा मंत्र संपूर्णपणे श्रद्धेने ऐका. तुम्हाला काही ना काही मार्ग सापडेलच, स्वामी दाखवतील. आणि जेव्हा पण या गोष्टीचे टेन्शन आल्यास त्रास होऊ लागला तर एकच विचार करायचा, माझ्यासारखे या दुनियेमध्ये हजारो लोक आहेत, त्यांचे जे होईल ते माझे होईल. मग मनाला थोडे हलके वाटेल. स्वामींची भक्ती केली तर स्वामी मार्ग दाखवतातच. आणि काही वेळेला आपली भक्तीत स्वार्थ दडलेला असतो किंवा मग स्वामी परीक्षा घेत असतात आणि म्हणूनच आपल्याला थोडासा विलंब लागतो. त्यामुळे निस्वार्थ खऱ्या मनाने तुम्ही स्वामींची भक्ती करा. खऱ्या भक्तांना स्वामी कधीच रिकाम्या हाताने पाठवत नाहीत, ते काही ना काही मार्ग दाखवतातच. जसजशी भक्ती वाढत जाते तसतशी ती सिद्ध होते आणि आपण खूपच आतून स्थिर होतो. आपल्या मनातील जे आपल्याशीच भांडण चाललेले असते, मी हे करू का, मग मी ते करू का, मग मी असे केले तर काय होईल, मग मी तसे केले तर काय होईल, या सर्व शंका कुशंकांपासून आपली सुटका स्वामी सेवेत आल्यानंतर होते. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। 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 ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः।
ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः।
ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः।
ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री धनाय गृहे श्री स्वामी समर्थाय नमः.